नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता हिवाळा चालू झाली आहे, थंडी चालू झाली आहे आणि पोटाची चरबी कमी करणं म्हणजेच बेली फॅट कमी करणं हे थोडं अवघड होऊन बसतं. कारण काय माहिती आहे की सीझनच असा असतो की सारखी भूक लागते, काहीतरी खावंसं वाटतं आणि अर्थात थंडी म्हणलं की आपल्याला गरम पदार्थ, तळलेले पदार्थ, तळणीचे पदार्थ खाण्याची इच्छा फार जास्त होते आणि म्हणूनच मेटाबॉलिझम फास्ट असतं, सारखं खावंसं वाटतं, भूक खूप जास्त लागते आणि मग वजन कमी होण्याच्या ऐवजी वाढतं. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर पोटाची चरबी वाढते, कारण तेलकट खाण्याचं प्रमाण जास्त झालेलं असतं. तर आता 5 पदार्थ तुम्हाला असे सांगते की ज्यामुळे लवकर weight loss व्हायला तुमची मदत होईलच, पण पोटाची चरबी फार लवकर कमी होईल. तर असे कोणते पदार्थ, तर हिवाळ्यामध्ये तुमच्या डाएटमध्ये थोडासा चेंज केलात आणि काही ठराविक जर तुम्ही पदार्थ घेतले तर नक्कीच तुमचा बेली fat loss हा फास्ट होऊ शकतो. आता हे पदार्थ कोणते आहेत, तर सगळ्यात पहिलं म्हणजे पालेभाज्या. थंडीमध्ये पालेभाज्या या रोजच्या रोज ताज्या आणि भरपूर मिळतात आणि तुम्ही कितीही पालेभाज्या खाऊ शकता. तुमच्याकडे जी पालेभाजी अवेलेबल असेल, जसं पालक, मेथी, चाकवत, शेपू, प्रत्येक भागामध्ये त्या त्या हवामानानुसार वेगवेगळ्या भाज्या मिळतात. तर पालेभाज्या मला वाटते की सगळीकडे मिळतात, ताज्या मिळतात आणि खेडेगावामध्ये तर अजून खूप चांगलं त्याला ऑप्शन्स आहेत भरपूर. तर तुम्ही कोणतीही पालेभाजी ज्या तुम्हाला मिळतील आठवड्यातून एक 3 ते 4 वेळा तरी तुमच्या आहारामध्ये ठेवा. यामध्ये तुम्ही लसूण घालून पालेभाजी करू शकता, पालकचं सूप बनवू शकता किंवा भाकरी आणि पालेभाजी खाऊ शकता किंवा थालीपीठ, पराठे या कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही या पालेभाज्या खाऊ शकता. तर विटॅमिन्स, फायबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे थोडंसं खाल्लं तरीसुद्धा पोट भरतं आणि फास्ट तुमचं बेली फॅट कमी व्हायला मदत होते, कारण पालेभाज्यांमुळे पचन चांगलं होतं आणि म्हणूनच फॅट लवकर मेल्ट व्हायला सुरुवात होते, चरबी लवकर वितळते. तर आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे काय, तर मुळा. मुळा हा अतिशय लो कॅलरी आणि पौष्टिक पदार्थ की जो बेली फॅट लवकर कमी करायला मदत करतो. आता मुळा हा शक्यतो थायरॉइड असणाऱ्यांनी जास्त खाऊ नका, कारण की यामध्ये आयर्न असतं, त्यामुळे थायरॉइड वाढू शकतं. तर लो कॅलरी असल्यामुळे आणि फायबर्स भरपूर असल्यामुळे मुळा अतिशय चांगला पोटाची चरबी कमी करण्यासाठी. आता यामध्ये तुम्ही मुळ्याची कोशिंबीर, मुळ्याचे पराठे किंवा थालीपीठ, भाजी कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकता. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घ्यायला हरकत नाही. आता तिसरं म्हणजे काय, तर बीट.
सॅलेड किंवा ज्यूसच्या फॉर्ममध्ये तुम्ही बीट घेऊ शकता. आणि परत एकदा की बीटाची कोशिंबीर, दह्यातली कोशिंबीर, बीटाचे पराठे किंवा सूपमध्ये घालून तुम्ही घेऊ शकता, बीटाचं सूप घेऊ शकता. पण पुन्हा एकदा की थायरॉईड असणाऱ्यांनी शक्यतो बीटाचा वापर हा कमीत कमी करा. अदरवाईज बीट हा एक उत्तम सोर्स आहे. यामध्ये आयर्नसुद्धा भरपूर आहे, फायबर्स भरपूर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅलरीज खूप कमी असल्यामुळे पोटाची चरबी कमी करण्यासाठी एक महत्त्वाचं हा पदार्थ ठरतो. तर बीटाचा ज्यूस मी युजली नेहमी माझ्या बेली fat loss डाएटमध्ये मी नेहमी प्रोग्राममध्ये सांगत असते की नाश्त्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी गाजर आणि बीटाचा ज्यूस एकत्र करून घ्या, खूप छान फायदा होतो, पोट भरलेलं राहतं आणि पचन चांगलं होतं, त्यामुळे पोटाची चरबी लवकर कमी व्हायला मदत होते. तर गाजर आणि बीटाचं सूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. याच्या सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, तर यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आता हा झाला तिसरा पदार्थ. चौथं म्हणजे अंडी. जे नॉनव्हेज खातात किंवा फक्त अंडी खातात तर त्यांच्यासाठी हाय प्रोटीन असणारा आणि लो कॅलरी असणारा हा पदार्थ एकमेव की ज्याला आपण कंप्लीट प्रोटीन असं म्हणतो, म्हणजे ज्यामध्ये सगळे अमायनो ॲसिड्स आपल्याला मिळतात आणि याने फास्ट weight loss व्हायला तर मदत होतेच, पण बेली फॅट लॉससुद्धा लवकर होतो. आणि म्हणूनच अंड्याचा पांढरा भाग तुम्ही ऑमलेट करून घेऊ शकता, त्यामध्ये भाज्या घालू शकता किंवा बॉईल्ड एग व्हाईट तुम्ही तुमच्या डायटिशियनला विचारून, कारण अंडी ही बेसिकली उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये ही जास्त घेतली जातात आणि ती लवकर पचतात. त्यामुळे नाश्त्याला युजली तुम्ही 2 किंवा 3 अंड्याचा पांढरा भाग नुसता खाल्ला तरीसुद्धा पोट भरतं आणि प्रोटीन हे तुमच्या बॉडीला मिळतं, त्यामुळे फॅट लॉससुद्धा लवकर व्हायला मदत होते. आता हे झाला चौथा पदार्थ. पाचवा म्हणजे काय तर धान्य. आता सीझन वाईज मी नेहमी सांगत असते की आपण धान्य कशी चूज करायची, तर सीझन वाईज करायची. जसं नाचणी हे थंड धान्य आहे, त्यामुळे ते उन्हाळ्यात घ्यायचं आणि थंडीमध्ये बाजरी, ज्वारी, मका यासारखी धान्य घेऊ शकता की जेणेकरून तुमच्या शरीराला आवश्यक ती पोषक तत्व मिळतीलच, पण ही थोडीशी उष्ण असल्यामुळे हे आपण थंडीमध्ये भरपूर घेऊ शकतो. याने पोट भरलेलं राहतं आणि तुमचं म्हणजे बेली फॅट जो काही आहे हे कमी व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे भाकरी, थालीपीठ किंवा काय म्हणू आपण त्याला घावन या कोणत्याही स्वरूपात तुम्ही घेऊ शकता आणि यामध्ये कॅल्शियम, अमायनो ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच चांगला होईल. तर हे पदार्थ तुमच्या डाएटमध्ये घ्या आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा भूक जास्त लागत असून सुद्धा हे जर पदार्थ तुम्ही घेतले तर तुमची म्हणजे जे काय आपल्याला भूक लागते सारखी सारखी तर ती कमी होईल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला याचा किती फरक वाटला.